आज महाराष्ट्राची वाटचाल ही पेड पेंटिंग कडण मागेल त्याला सौर पंप अशा प्रकारची होती आहे पण या शेतकऱ्यांना आपण विचार के तर करता, केला तर पुढच्या पंचवीस वर्षाकरता या ठिकाणी कुठलंही बिल लागणार नाहीये पुढच्या काळामध्ये त्यांनी अधिकची वीज तयार केल्यानंतर ती ग्रीड मध्ये कशी टाकता येईल आणि त्यांना त्यातनं उत्पन्न कसं देता येईल म्हणजे बिल भरणारा हा आता पैसे घेणारा कसा होऊ शकेल अशी योजना शेतकऱ्यांपर्यंत आणण्याचा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून मार्ण चाललेला आहे शेतकऱ्यांचा विजेचा प्रश्न सुटला शेतकऱ्यांना आर्थिक उत्पन्नाचा पर्याय देवा भाऊंच्या ऊर्जा मंत्रालयाचे यश सौर पंपामुळे पंचवीस वर्ष वीज बिल येणार नाही शेतकऱ्यांची दहा लाखांची बचत शेतकऱ्यांना अतिरिक्त वीज कंपन्यांना विकता येणार माहिती सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी मागेल त्याला सौर कृषी पंप योजना सुरू केली आहे या सौर पॅनल्समधून मधून पंचवीस वर्ष वीज निर्मिती होत असल्याने शेतकऱ्यांना तेवढा काळ वीज बिल येणार नाही साडेसात कालावधीत शेतकऱ्यांचं वीज बिलाचं दहा लाख रुपये वाचणार आहेत तसेच सौर कृषी पंपाच्या पॅनल्समधून मधून निर्माण होणारी अतिरिक्त वीज ग्रीडमध्ये मध्ये पाठवून वीज कंपन्यांना विकता येईल त्यामुळे शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पन्न मिळवता येईल उपमुख्यमंत्री ऊर्जा मंत्री, मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आणलेल्या सौर कृषी पंप योजनेमुळे आहे जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता तसेच जागृत महाराष्ट्र वर टाईप करा डब्ल्यू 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 डॉट जागृत महाराष्ट्र न्यूज डॉट कॉम तसेच जागृत महाराष्ट्र ट्विटर इंस्टाग्राम फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद